पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं GK Academy मध्ये सहर्ष स्वागत, जिथे आपले स्वप्न परिपूर्ण होतात, स्वप्नांना दिशा मिळतं, स्वप्नांना उमेद मिळतं, ते एकमेव ठिकाण म्हणजे GK Academy. विद्यार्थी मित्रांनो, जी आपण पॉलिटिकल सायन्स ऑप्शनल जी सिरीज आपण सुरू केली होती त्या सिरीज मध्ये आपण इंट्रोडक्शन बघतो तो की सिलेबसचं इंट्रोडक्शन कशा पद्धतीने आहे, काय आहे सिलेबसमध्ये, काय नाही, बरोबर. यामधलं आजचं तेरावं सेशन आहे, जे की पेपर टू चा भाग आहे. ऑलमोस्ट या वीकमध्ये म्हणजे रविवारपर्यंत आपले सगळेच टॉपिक म्हणजे सिलेबसचा जो सिरीज आहे ऑलमोस्ट संपणार आहे. आणि नेक्स्ट वीक पासून म्हणजे मंडे पासून आपण विद्यार्थी मित्रांनो एक वेगळ्या पद्धतीची इन डेप्थ अनालिसिस प्रत्येक गोष्टींवर सुरू करणार आहे, बरोबर. भारतीय, आता आपण जास्त वेळ न घालवता लेक्चरला सुरुवात करूया. भारतीय परराष्ट्र धोरणात निर्गुट चळवळीचे म्हणजे नाम नॉन अलाइनमेंट चळवळीचे स्थान नेहमीच महत्वाचे राहिलेले आहे. भारताने स्वातंत्र्य मिळाल्यापासून जागतिक राजकारणामध्ये आपली एक स्वतंत्र ओळख निर्माण केलेली आहे. ही नाम चळवळ भारताच्या योगदानाच्या विविध टप्प्यातून आणि सध्याच्या स्थितीमधून जाणार आहे, त्याचा सखोल अभ्यास आपण या ठिकाणी करणार आहोत. सखोल म्हणजे एक इंट्रोडक्टरी पार्टच असेल, त्यामध्ये आपण नंतर शिकून घेऊ. बघा, नाईन्टीन फोर्टी फाईव्ह ला जे सेकंड वर्ल्ड वॉर झालं, या सेकंड वर्ल्ड वॉर नंतर या जगामध्ये दोन राष्ट्र उदयाला आले, एक युएसए आणि दुसरं युएसएसआर. हे दोन महासत्ता म्हणून उदयाला आले. म्हणजे म्हणतो या जगाचे दोन डॉन तयार झाले. आणि या कालावधीमध्ये जो ब्रिटिश वसाहतवाद आणि साम्राज्यवाद या भूमिकेमध्ये आपली क्षेत्रे वाढवत होता, तर तो काय झाला, त्याचा अस्त झाला. ऑलमोस्ट सेकंड महायुद्धानंतर ब्रिटन हा पूर्णपणे अस्त झाला. आता ब्रिटनचा अस्त झाला म्हणजेच काय, ब्रिटनने ज्या देशावर वसाहतवाद किंवा साम्राज्यवादाची भूमिका बजावली होती त्या देशांना काय मिळालं, स्वातंत्र्य मिळालं. आता स्वातंत्र्य मिळालं ज्या देशांना, तर त्या देशांना काय होतं, एक तर या गटामध्ये सामील व्हाय किंवा या गटामध्ये, युएसएसआर किंवा युएसए मध्ये. पण भारताने काय केलं, ज्या देशांना स्वातंत्र्य भेटलं त्या देशांना घेऊन एक नवीन थर्ड वर्ल्ड नेशनची सुरुवात केली, बरोबर. की बाबा आपण युएसए मध्ये पण जायचं नाही, आपण युएसएसआर मध्ये पण जायचं नाही, आपण एक इंडिपेंडंट, एक सॉव्हरेन अशी संस्था स्थापन करू ज्याच्या माध्यमातून जे काही देश या नाम चळवळीमध्ये रिप्रेझेंट होतील किंवा सदस्य बनतील त्यांना तिसरं वर्ल्ड म्हणून काय करू, रिप्रेझेंट करू या जगासमोर. लक्षात, म्हणजे तिसरा डॉन बनायला सुरुवात झाली. स्थापनेचा टप्पा नाम चळवळीचा बघूयात, एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे साठ. पंडित जवाहरलाल नेहरूजींचे नेतृत्व. भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी निर्गुट चळवळीची स्थापना केली, म्हणजे नाम चळवळीची स्थापना केली. आंतरराष्ट्रीय पातळीवर प्रभावीपणे मांडली. त्यांनी शीतयुद्धाच्या काळात कोणत्याही गटात सामील न होता स्वतंत्र परराष्ट्र धोरण अंमलवण्याचे महत्त्व अधोरेखित केले. म्हणजे काय, ना आम्ही युएसएस मध्ये होणार ना आम्ही युएसएसआर मध्ये होणार. जो कोल्ड वॉर चालू होता त्याच्यामध्ये म्हटलं की आम्ही आमचं बघणार.
नेहरूसोबत युगोस्लोवियाचे टिटो, इजिप्तचे नासोर, घानाचे न क्रुमा आणि इंडोनेशियाचे सुकर्णो यासारख्या नेत्यांनी एकत्र येऊन नाम चळवळीला आकार दिला. आणि विद्यार्थी मित्रांनो, हे जे सगळे जे महत्वाचे लीडर्स होते त्यांनी जागतिक पातळीवर या नाम चळवळीला एक मोठं म्हणजे मोठ्या पल्ल्यापर्यंत नेऊन पोहोचवलं असं म्हणता येईल. हे नेतृत्व नव्याने स्वातंत्र्य झालेल्या राष्ट्रांसाठी प्रेरणास्थान होते, कारण हे ना कोणाच्या गटामध्ये सामील होणारे होते. पंचशील तत्व शांतमय सहअस्तित्व, प्रादेशिक असं अखंडता सन्मान, परस्पर गैर हस्तक्षेप, समानता, शांततापूर्ण सहकार्य ही पंचशील तत्वे होती या नाम चळवळीची. भारताने तत्वांचा आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये पुरस्कार केलेला आहे. त्यानंतर या नाम चळी चळवळीमध्ये स्वातंत्र्य आणि सार्वभौमतेचे रक्षण, जे देश इंडिपेंडंट झाले होते त्या प्रत्येक देशाचं स्वातंत्र्य आणि त्यांचं जी सॉव्हरेनिटी आहे याचं रक्षण केलं जाईल या नाम चळवळीमध्ये सांगण्यात आले. या टप्प्यात भारताने शीतयुद्धात कोणत्याही गटाशी न जोडले राहण्याचा आग्रह केला. ना आम्ही युएसएसआर ला जॉईन करणार, ना आम्ही युएसए ला जॉईन करणार. यामुळे भारताला आपले स्वातंत्र्य आणि सार्वभौमत्व अबाधित राखण्यात मदत झाली. तसेच मोठ्या सत्तांच्या दबावाखाली न येता आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवर स्वतंत्र भूमिका घेता आली. बरोबर. वसाहतवाद, वांशिक भेदभाव आणि साम्राज्यवादाविरोधात भारताने आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठ्या प्रमाणात काम केले आहे आणि भारताची ही नेहमीच भूमिका राहिलेली आहे. आम्ही या जगावर वर्चस्व गाजवेल, पण कधीच आम्ही वसाहतवाद, कधीच आम्ही साम्राज्यवाद या जगामध्ये पसरवणार नाही. भारताने आफ्रिका, आशियातील अनेक देशांच्या स्वातंत्र्याच्या चळवळीला पाठिंबा दिला आणि संयुक्त राष्ट्रांच्या मुद्द्यांवर आवाज उठवला. तसंच शीतयुद्धामध्ये म्हणजे कोल्ड वॉरमध्ये ना आपण दोघांकडे गेलो, ना युएसए ना युएसएचा, आपण शांत राहिलो. वसाहतवाद विरोधी लढा आपला आणि वंशभेद आणि साम्राज्यवादाचा भारताने नेहमी काय केलाय, तिरस्कार केलाय, म्हणजेच विरोध केला. विस्तार आणि स्थिरीकरणाचा टप्पा, आर्थिक एजेंडा काय, नामची व्याप्ती या दशकात म्हणजे सत्तर ते ऐंशी दशकात केवळ राजकीय नव्हे तर आर्थिक विषयांमध्ये सुद्धा सक्रिय झाली. विकासशील देशांच्या आर्थिक विकासाला चालना देणे आणि त्यांच्या हक्कांसाठी संघर्ष निर्माण करणे या चळवळीचे प्रमुख उद्दिष्ट बनले. नंतर न्यू नवीन आंतरराष्ट्रीय आर्थिक व्यवस्था निर्माण झाली. भारताने नवीन आंतरराष्ट्रीय व्यवस्था म्हणजे ज्याला न्यू इंटरनॅशनल इकॉनॉमिक ऑर्डर असे संबोधले गेले. याचा उद्देश विकसनशील देशांना जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये अधिक न्याय, सन्मान मिळवून देणे हे या नाम चळवळीचं एक मुख्य उद्देश होतं. भारताचे निर्णयात्मक नेतृत्व या टप्प्यात भारताने नामच्या आर्थिक अजेंड्याच्या केंद्रस्थानी होता. भारताने दक्षिण आफ्रिकेतील वंशभेद धोरणाचा तीव्र निषेध केला. जागतिक अण्वस्त्र निस्त्रीकरणासाठी सातत्याने प्रयत्न केले, त्यामुळे नाममध्ये त्यांची अधिक जे प्रेझेन्स आहे तो मजबूत झाला. ठीक आहे. मग शीत युद्धानंतरचा टप्पा काय, म्हणजे नाईन्टीन नाईन्टी वन नंतरचा जी बदलती परिस्थिती आहे हे तुम्हाला या स्लाइडच्या माध्यमातून समजून येईल.
बदलती राज राजकीय किंवा जागतिक परिस्थिती. शीतयुद्ध संपल्यानंतर नामची उपयुक्तता परथाना म्हणजे प्रश्नार्थक ठरली, कारण आपण त्या नाम चालू कशी झाली होती की आपण तिसऱ्या वर्ल्डला रिप्रेझेंट करतो. जे डेव्हलपिंग स्टेट होते किंवा त्यांना नुकतंच स्वातंत्र्य भेटलं होतं त्यांना आपण काय करणार होतो, रिप्रेझेंट करणार होतो. पण आता जगाचा जो दुसरा डॉन होता यू एस एस आर, हा तर संपला ना, उरला एकच, म्हणून ही प्रश्नार्थक ठरली याची उपस्थिती. अमेरिका एकमेव महासत्ता बनली आणि जग बहुध्रुवीयतेकडे झुकले. म्हणजेच काय की मल्टीपोलार वर्ल्डची स्थापना झाली. म्हणजे आता जगामध्ये एक महासत्ता नाही तर अनेक महासत्ता उदयाला आलेली आहे, तुम्हाला माहिती असेल. आपल्या असडे नवीन भूमिका शोधावी लागली. नामचे पुनर्रचना. भारताने नामचे स्वरूप केवळ राजकीय नव्हे तर आर्थिक, पर्यावरणीय आणि सामाजिक मुद्द्यांवर केंद्रित करण्याची गरज अधोरेखित केली. म्हणजे आता फक्त राजकीय नाही बाबा, आपल्याला इकॉनॉमिक मुद्द्यांवर सुद्धा चर्चा करावी लागेल, आपण एन्व्हायरमेंटल मुद्द्यांवर सुद्धा चर्चा करावी लागेल, त्याच्यामध्ये सामाजिक मुद्द्यांना घेऊन सुद्धा नामची पुनर्रचना करावी लागेल. यामुळे नामला नवीन दिशा मिळाली आणि ती एक व्यापक मंच बनली. त्यानंतर बहुपक्षीय संस्थांचा पाठपुरावा. आता नाम बरोबरच भारताने वेगवेगळ्या अनेक संस्था, अनेक ऑर्गनायझेशनमध्ये आपली सभासद दाखवली, भागीदारी दाखवली. भारताने बहुपक्षीय संस्थांच्या बळकटीकरणाचा, विकस विकसनशील देशांच्या हक्कांचा पाठपुरावा केला. संयुक्त राष्ट्र, जागतिक व्यापार संघटना यासारख्या मंचावर भारताने विकसनशील देशाचे प्रतिनिधित्व मोठ्या प्रमाणात केले. मग आधुनिक टप्पा म्हणजे मॉडर्न, गटबद्धता न राहता मैत्रीपूर्ण धोरण दोन हजार ते आजपर्यंत. आधुनिक काळात नाममधील सक्रिय सदस्य असूनही आता गटबद्ध न करता मैत्रीपूर्ण आणि व्यावहारिक धोरण भारताने स्वीकारलेले आहेत. म्हणजे काय, भलेही आपण नामचे सदस्यत्व आहोत तरी सुद्धा आपण जगामध्ये प्रत्येक देशांबरोबर मैत्रीपूर्ण आणि रिअलिस्टिक धोरण आपण स्वीकारणार, ज्याला आपण व्यावहारिक धोरण म्हणतो. याचा अर्थ भारत कोणत्याही एका गटाशी पूर्णपणे न जोडता सर्व देशांची शांतपूर्ण आणि मैत्रीपूर्ण संबंध ठेवतो, जे की त्यांच्या परराष्ट्र धोरणाची लवचिकता दर्शविते. जागतिक दहशतवाद, वर्ल्ड टेररिझम. भारताने नामच्या व्यासपीठावर जागतिक दहशतवादाविरोधात एकजूट होण्याची मागणी केलेली आहे, ज्यामुळे दहशतवादी जागतिक लढ्याला बळ मिळालेले आहे. आणि हंड्रेड पर्सेंट या जगामध्ये जर तुम्ही बघितलं असेल विद्यार्थी मित्रांनो, हा जागतिक जो काय म्हणतो आपण दहशतवाद आहे, हे संपवणं गरजेचं आहे. हवामान बदल, हवामान बदल बदलाच्या मुद्द्यावर भारताने नामच्या माध्यमातून विकसनशील देशांना एकत्र आणले आणि जेणेकरून हवामान बदलाच्या परिणामांना सामूहिकपणे तोंड देता येईल. जगामध्ये फक्त काही काही देश सहभाग घेणार न न घेता सगळ्या जग देशातील जगांना एकत्र आणलं आणि हे सगळे देश, कारण की पृथ्वी एकच आहे, आपण पृथ्वीमध्ये राहतोय, पृथ्वीचा जर एक भाग खराब झाला तर तो पूर्ण पृथ्वीला खराब करणार आहे, बरोबर. म्हणून काय करायला पाहिजे, सगळ्या जग देशातील जगांनी जगातील देशांनी एकत्र येऊन हवामान बदल किंवा जे एन्व्हायरमेंट डॅमेज आहे याला पूर्णपणे दुरुस्त करायला पाहिजे. जागतिक शासन सुधारणा, जागतिक शासन व्यवस्थेत सुधारणा घडवून आणण्यासाठी भारताने नामचा उपयोग केलेला आहे. विशेषतः संयुक्त राष्ट्राच्या परि सुरक्षा परिषदेमध्ये भारताचा कायम सदस्यत्व मागणी केलेली आहे. नवीन वैश्विक प्रश्नांवर भारताचा नामचा वापर. भारताने सायबर सुरक्षा, जैविक धोके, औद्योगिक विकास, लस कूटनीती, व्हॅक्सिन डिप्लोमसी आदी नव्या मुद्द्यांवर नामच्या माध्यमातून आपली भूमिका ठामपणे मांडलेली आहे, ज्यामुळे नामची प्रासंगिकता कायम राहिली आहे. म्हणजे त्याचं जे रिलेव्हन्स आहे ते अजूनही अबाधित आहे. वैद्यकीय आणि जैविक आपत्ती नियंत्रण, क्लायमेट चेंज आणि सस्टेनेबल डेव्हलपमेंट, आर्थिक असमानता, दहशतवादी विरोधी लढाई आणि यू एन मध्ये सुधारणा हे विद्यार्थी मित्रांनो आपलं रिलेव्हन्स या जगामध्ये आजही दाखवत आहे नामच्या माध्यमातून. नंतर नामचे भारतासाठी महत्व काय तेही इथे जाणून घेऊयात. ग्लोबल साऊथचा आवाज, नामच्या माध्यमातून ग्लोबल साऊथ विकसनशील देशांचा समूह यांच्या समस्यांवर जागतिक लक्ष केंद्र करतो केंद्रित करतो. त्यामुळे गरीब आणि विकसनशील देशाच्या हिताचे रक्षण केले जातं. तुम्ही जर बघितलं असेल ना, हा जो साऊथ भाग आहे विद्यार्थी मित्रांनो हा गरीब मानला जातो नॉर्थपेक्षा, बरोबर. या नॉर्थपेक्षा हा जो साऊथ भाग आहे हा विकसनशील आणि गरीब मानला जातो. तर या साऊथचा, ग्लोबल साऊथचा आवाज उठवणारी ही नाम संघटना आहे. बहुपक्षीय मंच, नाम हे भारतासाठी एक महत्वाचे बहुपक्षीय म्हणजे मल्टीपोलार किंवा मल्टी मेंबर बॉडी आहे, जिथे तो अमेरिका, चीन, रशिया यासारख्या महासत्तांपासून स्वातंत्र्य भूमिका घेऊ शकतो. त्यामुळे भारताच्या परराष्ट्र धोरणाला अधिक स्वायत्तता मिळते. त्यामुळे भारताला आंतरराष्ट्रीय राजकारणात आपले वजन राखण्यास आणि आपल्या राष्ट्रीय हिताचे संरक्षण करण्यामध्ये काय होतं विद्यार्थी मित्रांनो, महत्व प्राप्त होत आहे. ठीक आहे. नंतर एक सारांश बघूयात भारताच्या नाममधील भूमिका भूमिकेचे विकास आणि हा कशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो हा विकास झाला, त्याचे मुख्य वैशिष्ट्य काय ते आपल्याला समजून घेता येईल. पहिलं आहे नामचे काय म्हणतो आपण फाउंडिंग स्टेज. या फाउंडिंग स्टेजमध्ये जर तुम्ही बघितलं असेल त्याचे फीचर काय होते, पंचशील तत्व, कुट निरपेक्षता म्हणजे काय, नॉन अलाइनमेंट, आम्ही कोणाकडे जाणार नाही, आमचं सेपरेट इंडिपेंडंट असेल सगळं, आम्ही थर्ड वर्ल्ड रिजनला रिप्रेझेंट करू, आणि पंचशील तत्व. भारताची भूमिका स्थापक सदस्य म्हणजे फाउंडिंग मेंबर होता आणि जागतिक नेतृत्वाला त्यांनी प्राधान्य दिलं. विस्ताराचा टप्पा म्हणजे एक्सपान्शन स्टेज, आर्थिक सुधारणा होणं गरजेचं आहे. आता आपण फक्त राजकीय नसता न राहता आपण आर्थिक सुधारणा एकत्र घ्यायला पाहिजे, ज्याला आपण न्यू म्हणतो, इको न्यू इकॉनॉमिक किंवा इंटरनॅशनल इकॉनॉमिक ऑर्डर. सक्रिय नेतृत्व आणि विकसनशील देशाचे समर्थन हे महत्वाचं इथे भारताची भूमिका होती. शीतयुद्धातील टप्पा पोस्ट कोल्ड वॉर, नव्या भूमिका, आर्थिक अजेंडा या ठिकाणी असाइन करण्यात आला, वैशिष्ट्य होते. नामचे पुनर्रचन म्हणजे रिकन्स्ट्रक्शन केलं.
आधुनिक टप्पा जागतिक दहशतवाद, हवामान बदल, ग्लोबल टेररिझम, क्लायमेट चेंज आणि स्वातंत्र्य, व्यापारिक आणि सशक्त सहभाग हे या नामच्या चळवळीमधील भारताची भूमिका आपल्याला या ठिकाणी दिसून येते, बरोबर. त्यानंतर भारताचे बहुआयामी परराष्ट्र धोरण, बहुध्रुवीयता म्हणजे आपण आता एकाच देशांवर अवलंबून न राहता आपण जगातील अनेक देशांबरोबर आपले संबंध, मैत्रीपूर्ण संबंध आणि शांततापूर्ण संबंध प्रस्थापित करतो. जागतिक न्याय, ज्याला आपण सोशल वर्ल्ड जस्टिस म्हणतो, तेही स्थापन करणं भारताचं या जगामध्ये एक महत्त्वाचं पाऊल आहे. विकसनशील देशांचा आवाज बनलं, जे गरीब आणि विकसनशील देश यांचा आवाज भारत बनतोय नाममधून. भारताची नामातील भूमिका हे काळानुसार म्हणजे काळानुरूप बदलली आहे. म्हणजे जसं विद्यार्थी मित्रांनो नाईन्टीन फिफ्टीजमध्ये वेगळी होती, नंतर जो बघितला असेल एक्सपान्शन स्टेजमध्ये वेगळी होती, पोस्ट कोल्ड वॉरमध्ये वेगळी आणि मॉडर्न स्टेजमध्ये वेगळी आहे. भारत नामला अजूनही जागतिक न्याय, बहुध्रुवीय आणि विकसनशील देशाचा आवाज म्हणून वापरत आहे. त्यामुळे भारताला आंतरराष्ट्रीय मंचावर आपली स्वातंत्र्य ओळख टिकून ठेवणे सोयीस्कर झालेले आहे. नामच्या माध्यमातून स्वातंत्र्य, बहुआयामी आणि संतुलित परराष्ट्र धोरण राबवता येईल, जे राष्ट्राच्या हितासाठी आणि जागतिक शांतीसाठी महत्वाचे असेल. हे विद्यार्थी मित्रांनो भारताच्या अनुषंगाने नामचे अस्तित्व आजही या जगामध्ये टिकून आहे. पण मग तुम्हाला प्रश्न असा विचारला जाईल याच्यामध्ये की भारताचे जे नाम संदर्भात जे धोरण आहे ते कशा पद्धतीने आहे, नामचे अस्तित्व कमी होत आहे का? येस, कमी होत आहे. का कमी होत आहे? नाईन्टीन नाईन्टी वनचा रिफॉर्म, त्याच्यामध्ये यू एस एस आर कमी झाला, यू एस एस एक महासत्ता बनला आणि आज मल्टीलॅटरल किंवा मल्टीपोलार किंवा बायपोलार वर्ल्ड नसून आज मल्टीपोलार वर्ल्ड या जगामध्ये स्थापन झाला आहे. तर असंच इन डेप्थ अनालिसिस आता तुम्ही तुम्हाला सिलेबसच्या हिशोबाने तुमच्या कानावर काही गोष्टी टाकल्यात, पण इन डेप्थ अनालिसिस येणाऱ्या कालावधीमध्ये आपण करणार आहोत, बरोबर. जर तुम्हाला हे लेक्चर आवडलं असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा विद्यार्थी मित्रांनो सबस्क्राईब करायला लावा चॅनलला, बरोबर. काहीही राहिलं तर मला तुम्ही कॉल मेसेज करू शकता. बाय बाय, आता थांब.